नमस्कार. 27 ऑगस्टची yawal शहरातील सातोद रस्त्यावरील पेठेच्या श्रीराम मंदिरात साजरा करण्यात आलेल्या श्रीकृष्ण जन्मोत्सवाची विशेष बातमी.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या पेठेच्या श्रीराम मंदिरामध्ये सोमवारी रात्री एका कार्यक्रमाचं आयोजन करीत श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यरात्री 12 वाजेला श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर भाविक भक्तांमध्ये प्रसादाचे वितरण करण्यात आले. सायंकाळपासूनच मंदिरात भजन कीर्तन सुरू होते. मोठ्या उत्साहात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. yawal शहरात सातोद रस्त्यावर पेठेचे श्रीराम मंदिर आहे. या मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सोमवारी सायंकाळपासून येथे जन्मोत्सव निमित्ताने भजन कीर्तन कार्यक्रम सुरू होते. रात्री ठीक 12 वाजता मंदिराचे पुजारी पप्पू महाराज जोशी यांनी आरती करून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला आणि भाविक भक्तांमध्ये प्रसादाचे वितरण करण्यात आले. मंदिरात रामदेव बाबा भजनी मंडळ, कालभैरव भजनी मंडळ, भोले बाबा भजनी मंडळ यांनी भजन सादर केले. तर भाविकांना येथे पंजारीचा प्रसाद वितरित करण्यात आला. मोठ्या उत्साहात मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
मेरा आरती जवळ घेईल.
आवाज बरोबर येतोय, चिरचिर आवाज येतोय बाहेर. आवाज चिरचिर येतोय बाहेर. बघा.
ते स्टँड, माईकचा स्टँड नाही का?
नाही.
नाही आहे.
तुझा व्हिडिओ घे जा.